मी गोपाल चव्हाण, अध्यक्ष, आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशन, यवतमाळ. एकोणीस फेब्रुवारी शिवछत्रपती महाराज यांची जयंती. शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनद्वारा संपूर्ण ग्रामीण भागातील जनकल्याण आणि शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण जिल्ह्यासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी किंवा फ्री लीगल ॲडवाईस सर्व्हिस आपण ही एक संकल्पना घेऊन एक ग्रामीण भागातील सामान्य लोकांसाठी, सामान्य माणसांसाठी, सामान्य महिलांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी आपण मोफत कायदेशीर सल्ला असा एक अभियान आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशन यांच्या अंतर्गत आपण राबवत आहोत. त्यामुळं जे ग्रामीण भागातील समस्या आहेत किंवा जे ग्रामीण भागातील लहान बालकांपासून तर वृद्धांपर्यंत ज्या कायदेशीर स्वरूपाने अडचणी येणाऱ्या समस्या आहेत, अशा समस्यांच्या निराकरणासाठी आणि कायदेशीर साक्षरतेसाठी आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशन महाराष्ट्रातील संपूर्ण ग्रामीण भागासाठी, शहरी भागासाठी आणि जनसामान्याच्या कल्याणासाठी महिन्यातील दुसरा रविवार आणि चौथा रविवार अशा दोन दिवस संपूर्ण नागरिकांना, म्हणजे ज्या नागरिकांना, ज्या महिलांना किंवा ज्या बालकांना, वृद्धांना मोफत कायदेशीर सल्ल्याची आवश्यकता असेल अशा सर्व सामान्य लोकांना आपण मोफत पद्धतीनं असा कायदेशीर स्वरूपाचा सल्ला आपण त्यांना देणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील ज्या लोकांच्या समस्या कायदेशीर स्वरूपाने अडचणीत आलेल्या असेल किंवा ज्या लोकांचे आयुष्य कायदेशीर समस्येमुळं ग्रस्त असेल, व्यस्त असेल, त्यामुळं अशा लोकांना मोफत पद्धतीनं आपण आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनचे जे कायदे तज्ज्ञांची जे टीम आहेत त्या टीमच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील लोकांना महिन्यातील दुसरा रविवार आणि चौथा रविवार अशा दोन्ही दिवशी त्यांना मोफत कायदेशीर सल्ला आणि कायदेशीर सहाय्य आपण हे करण्याचा प्रयत्न करणार आहे. मोफत कायदेशीर सल्ला घेण्यासाठी आपण यवतमाळमधील संकटमोचन रोड, माइंदे चौक, महिला बँकेच्या बाजूला आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये तुम्ही महिन्यातील दुसरा रविवार आणि चौथा रविवार या दोन्ही दिवशी येऊ शकता. येण्याआधी तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे शनिवारला तुम्हाला कॉल करून तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. कॉल करून रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचा एक वेळ दिला जाईल. त्या वेळेमध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला मोफत पद्धतीनं कायदेशीर सल्ला आणि त्या सल्ल्यानुसार समोरचे जे कायदेशीर सहा सहकार्य आहेत ते सहकार्यसुद्धा तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करू. यासोबतच यासाठी जे आहे तुम्हाला खाली जे आहे ते एक मोबाईल नंबर दिलेला आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही तुमचं व्हॉट्सअपवर तुमची डिटेल्स, तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांची डिटेल्स आणि तुमचा पत्ता एवढी माहिती पाठवून तुम्ही तुमचा एक वेळ तुम्ही घेऊ शकता आणि त्या वेळेला तुम्हाला मोफत पद्धतीनं तुम्हाला कायदेशीर सल्ला किंवा मग तुमचे जीवनातील जे समस्या आहेत त्या समस्या कायदेशीर पद्धतीनं कसे सोडवले जातील यासाठी आत्मभान ग्रामीण विकास संस्थेचे जे लीगल टीम आहे ती लीगल टीम सहकार्य करेल. यासोबतच पुढील कालावधीमध्ये जर समजा त्या अ, अडचणींना कायदेशीर सहकार्य जर तुम्हाला लागत असेल तर जे अ, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आहे किंवा मग तालुका विधी सेवा प्राधिकरण आहे यांच्या सहकार्याने तुम्हाला कायदेशीर सहकार्य सुद्धा तुम्हाला मिळवण्यासाठी आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनचे सर्व कायदेशीर किंवा कायदेतज्ञ जे टीम आहे ती टीम तुम्हाला सहकार्य करेल. अ, ज्या अ, सामान्य नागरिकांना हे कायदेशीर सल्ला हवा असेल किंवा कायदेशीर सहकार्य हवा असेल तर तुम्ही अ, खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही तुमचं व्हॉट्सअपला मेसेज करून तुमची डिटेल्स पाठवू शकता, तुमच्या समस्या तुम्ही अ, त्याच्यावर पाठवू शकता. शक्य जर होत असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आम्ही अ, मोफत सल्ला किंवा मोफत मोफत कायदेशीर सहकार्य अ, सुद्धा अ, करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं नक्कीच अ, ऑफ- अ, आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनच्या कार्यालयाला भेट द्या. तुमच्या समस्या सोडवण्यासाठी नक्कीच अ, आम्ही प्रयत्न करू. याच या शिवजयंतीच्या अ, या अ, पावन दिनाच्या निमित्ताने अ, आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनचा हा संकल्प नक्कीच अ, येणाऱ्या काळामध्ये सामान्य माणसांच्या जनकल्याणासाठी आणि सामान्य माणसांच्या शाश्वत विकासासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल ठरेल अशी एक अ, आशा व्यक्त करतो आणि असा एक विश्वास देतो. आणि अ, या संकल्पासाठी आपण सगळ्या अ, नागरिकांमिळून अ, सगळे जे अ, कायदेतज्ञ मंडळी आहेत अ, ते सगळं मंडळी मिळून सहकार्य करेल, आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनच्या या संकल्पाला हातभार लावेल अशी आशा व्यक्त करतो आणि अ, सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.